तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग होणार आहे की आम्ही आज पार्टी करणार आहे. कसली पार्टी? तर आपण होळीला मी म्हणजे तुम्ही पाहिलं असेल मला सुंदर अशा वेशभूषेमध्ये मी सगळीकडे असे गोमू पैसे मागायला गेलो. तर ते जे पैसे आहेत त्या पैशाचे आम्ही आणले खायला आणि त्याची आता पार्टी होणार. तर नवीन पूर्ण पूर्ण व्हिडिओ पहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटते. याच्या आधीची पण वेगळे व्हिडिओ मस्त, सगळे व्हिडिओ मस्त. चला let's go guys. तो पाहू शकता हा बघा आहे हे याच्या आतमध्ये मटेरियल तात्पुरती, हे तात्पुरती मटेरियल आहे. म्हणजे याच्यामध्ये आहे मस्त मस्त माल, माझा फेवरेटवाला क्वालिटीवाला. सो आता सगळे आता मंडळी आपले जमतील इकडे. जमल्यावरती आपण प्रत्येकाला असे दोन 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 वाटे देणार आणि उरलेलं सगळं माझ्या घशात. ए फॅन नको ना बंद करू.
नको, ते थंड होणार.
अगं फॅन माझ्याकडे कर. अगं चालू कर, थांब थांब राहू दे.
तू बंद कर ना बॉक्स.
बाई, म्हणजे एवढा आळस भरलेला असतो.
ऑफकोर्स.
चटणी नाही.
हां सॉरी, तू गेली असती.
चटणी
चटणी नाही का तो फक्त ते manufacturers of the samosa of the day.
कुठे? जागा घे, जागा
बाबू जागा घ्या. सो असा आमचा पायरे कार्यक्रम असणार आहे.
कुठून आणले रे चटणी? नाही
ह्याच्यानंतर नाही ना चटणी नाही.
खरंच चटणी नाही का?
हे शिला सांग ना शेजवान चटणी हे करायला खूप आहे आपल्याकडे.
नको शेजवान चटणीची वाट लावू नको, काढू बाहेर.
हे बघा, हे नंतरचं मटेरियल आहे आपलं. असं आपण पॅक करायचं. थांबा एक मिनिट. सो असा आपला कार्यक्रम, पूर्ण व्हिडिओ पहा, मजा धमाल मस्ती ऑफ the enjoyment करणार आहे.
का आधी एक एक घेऊयात.
एक एक घेऊया.
सो तुम्ही पाहू शकता आपण इथे डब्बा फोडलेला आहे आणि हे बघा याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता बघा लॉट्स ऑफ नाही चटणी
घ्या ना. चटणी नाही दिली.
चटणी नाही दिली.
नाही आहे,
आणि चटणीला ह्याच्या समोसाला गरम नाही लागत.
ते चांगलं लागतं.
मस्त.
कच्चे लागतात. <laughs>
नाही कच्चे लागत.
ते त्यांना बोलव ना कोणाला.
ते गरम गरम भरले.
ते काय करत बाबा, ये ना.
ए ये पटकन. चड्डी.
चड्डी चड्डी नाही ती चंद्रे चंद्रे बोलली कुठची सांग तिला चटणी.
अरे चटणी नाही आणली मी. ती ती घेऊन येते. बाय बाय. नाही खाते समोसा. ती जेवली, ती चायनीज वे खाणार आहे फक्त.
सगळ्यांना आम्ही सगळ्यांचे खातो.
नाही, तिने घेतले तिचे काढून दोन.
मला काय हरकतच नाही. घेतले मग काय फायदा, मग काय हे सांगून फायदा.
हे घेते आम्ही, कोमल घेतला आम्ही.
हे बघा गायज गायज पाहू शकता तुम्ही. आणि अनुभाई अनुभाई हा कमवतडे येतात.
ये ना, घे. बाकीचे कुठे?
हे समोसा असा काय
4 रुपये.
हा आतमध्ये कसलं स्टफिंग आहे? बटाट्याचंच ना?
We already started because others are time passing there.
भूक लागल्या बाय, जेवलं नाही.
अशा प्रकारे बायो आली आहे.
ए, ह्याला भरपूर दिले मिलान.
हा ना,
200 रुपयाची आहे.
पण तरी पण.
150 रुपये दोनच मिळाले.
ए याच्यावर दे. छोटा दे, छोटा वाला दे मला.
म्हणजे बघा चायनीज व्हेजची चटणी बघा, अशी अशी चायनीज.
ऐक देवा. तेच नाही, मी पण नाही.
आम्ही पण नाही जेवलो, मी सांगितलं नको बनवू काय.
तो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं आता कोबी कापण्याचं काम चालू आहे. आता आम्ही चायनीज भेळ, आता हे खाऊन झालंय, आता चायनीज भेळ बनवणार आहे आम्ही. चायनीज भेळसाठी सगळं सामग्री आणली.
त्याच्याकडे प्राइस वाईज समोसे भेटतात.
काय सांगते?
हा.
10 रुपयाचे पाहिजे तर हे, 15 रुपये पाहिजे तर मोठे.
त्या फिलिंग ह्याची असं शेंगदाणा वाटाणा बिटाणा टाकून देणार.
नाही, I think फक्त साहित्य मॅटर असेल, साहित्य मॅटर.
थांब, खायला नको ठेवायचे आता, प्लेटीतच टाक.
पण ठीक आहे ना, 10 रुपयाचा समोसा पण खूप आहे.
पोट म्हणजे
ठीक होता, चांगला ठीक होता.
15 रुपये.
15 रुपये.
15, 12 नाही.
15 रुपये झाला.
माझ्याकडे, चंदनवाल्याकडे मी लास्ट 12 रुपये.
कोण चंदनवाला?
होऊ शकतात अजून आपले members of the day is here. की थांबा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो.
ते साफ करू मी?
तुम्हाला दिसू शकेल.
साफ असणार ते, साफच आणले.
म्हणजे काय ते ना, वेदांत हाय कर. Hello guys. हा.
वेदांत.
लाईक करा, शेअर करा.
त्याच्या लॉक लॉक.
नेलेली आपण.
ही नव्हती ना, बाय नव्हती ना आमची.
महिला मंडळ इथे तुम्ही पाहू शकता, खूप मोलाचा वाटा आहे यांचा.
आदित्य आला, आदित्य आला.
आदित्य हाय कर.
आदित्य.
आदित्य का आनंद, तू हाय केलं ना?
राणीला आपल्या समोसा वाटत.
आनंद हाय कर. थांबा, झूम
तुझा वाला आदित्य. दे इकडे, इकडे ना, इकडे ना, अपो अपो इकडे.
दर ना, दे ना आदित्य.
एक हाय करायला देतो.
डायरेक्ट आतमध्ये पडलो.
छाती दिसते.
हा आदित्य, आदित्य आणि तू ब्लॉगला ऐक ना.
आता दिसेल.
ते पप्पीने
असं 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 काय ते? हे असं नाही केलं.
एवढा इतना नहीं करने का.
कसं?
तुमचे सामने कुछ नहीं करने का.
असं पण
समोसा देत होता. फोकस. बाबू कुठे आहे? बाबू कुठे आहे?
अरे
हा आनंद आहे.
फोकस करतोय.
हा आनंद आहे आणि हा आदित्य दादाच्या ह्याच्यामध्ये.
हा, आनंद, आदित्य.
कशामध्ये?
हे आपले सबस्क्रायबर देता ह्यांना नंतर आम्ही हे केलं. तो बाबू कुठे गेला?
येतोय.
इथून मी सगळं कंट्रोल करतो आहे. हे बघा, इथून मी सगळं, इथे सगळं हे आहे, म्हणजे
बस होईल ना?
हे बघा, ह्याच्या वेळ पांढरा पडलेला तरी हा भेटला तर नशीब, हा भेटला तर नशीब.
हो, अगं, पुरा मार्केट शेवच नाही आज कुठे.
नाहीतर
हा नशीब एका ठिकाणी हा शेव.
ते बोलते पांढरा आहे का? पांढरा तर पांढरा सगळा. सिद्धी खानविलकर हाय कर, सबस्क्राईब कर, बोल ना.
चावी.
हाय.
हा ठीक आहे, आणतो. कॅमेरामॅन फिरते रिव्हर. कसं वाटतंय?
साधं आहे.
भारी वाटते. नाईट आउट मारणार आहे ना?
नाईट आउट उद्या सुट्टी वाटतं.
मी नाही बाबा.
नाही, बाकीच्यांना काम आहेत बाबा.
पण तुम्हाला ईदची सुट्टी नाही का?
ईद आहे उद्या.
अरे ईद कॅन्सल केलं.
इथे आपली चालू झाली आहे चायनीज भेळ बनवायला. दाखव. हा मस्त असं गोल गोल फिरव.
दीदी चायनीज भेळ बनवणार काय पण बोल. दीदी भारी बनवते.
बाबू.
दीदी, तू रिलायन्सच्या बाहेर ठेला टाक एक.
आता आहे बघा, प्रोफेशनल लोक कापतात.
दोन घेतले नाही का?
कापला जात नाही.
I think he direct खालीच घेऊन जाणार कोबी सगळं डायरेक्ट पप्पांकडे.
आदल्या वेळेस पण तेच बोललेला दादा तू.
हा, तुझं तसंच आहे ना म्हणजे.
चल बाय यार, व्हिडिओची लेंथ नको वाढवू.
एक कोबी कुठे? एक कोबी एका टोपात टाका आधी, तो वेगळा काप.
हे असं करतात,
तो कांदा टाकून
सगळं एकाच टोपात टाकूया ना?
मिक्स होईल का सगळं पीठ यात?
पाहू शकता ते प्रोफेशनल वे.
नंतर तिखट झालं तर थोडंसं टाकता येईल ना.
पण तू शेव ठेवली का? का दोन्ही पॅकेट टाकले?
नाही, एकच पॅकेट.
एकच पॅकेट बाहेर ठेवा.
अरे एक नंबर बारीक करते हा. नाही मस्त ॲक्च्युली the surfing फक्त ही खाली घेऊन जाणार आहे मला वाटतं.
हा, असं कापायला पाहिजे.
काहीतरी खाली ठेवायला दिलं पाहिजे इथे.
अरे तेल लागलं अगं केसांना.
फक्त इथे एकच बाई आहे.
हसून हसून काका शिव्या घालत कसला आवाज येतोय.
कांदा कापला ना तरी डोळे जरा झुमल्यासारखे होतात.
नाही, समोसे वाटण्यासाठी बघ कोणतरी पाहिजे. बरोबर, तू बरोबर काम करते. एकच बाई आहे, एकच बाई आहे.
तिला बरोबर काम दिलंय हा का पण.
ती बघ, ती सत्यनारायणाच्या पूजेला बसली आहे, हात लावलाय
तू बोलला ना काय काम नाही करत म्हणून ती हात
कोण?
लगेच तिने हात लावलाय.
लावते माझ्या हाताला.
सगळे भांडे बाहेर घासणार आहे, टेन्शन नका घेऊ.
हा, हे करू शकते बाय.
आपल्या वेळेस बायलाच घासायला लागत, पण बायने काय घासली नव्हती.
वरती थोडीशी फ्लेवरिंग ॲड केली आहे. सो मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्ही तुमच्या गल्लीमधले पोरं अशी मिळून जमा झालेल्या पैशांची विल्हेवाट अशा प्रकारे लावतात की कसं काय करतात, नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर फुल मजा करतो. काय गाईस, मजा करतो की नाही?
आम्ही कमी पडले की मंडळातले पैसे घेतो, पण मजा करतो.
हो, तुमच्यासारखा पण एक लहू धुमाळे यांसारखा खंबीर माणूस असला ना तुम्ही ना
लहू
लहू काका, लहू आहे ते,
लहू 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 काय लहू
सॉरी इतके
लहू मुटल गए.
या होतात. हे बघा मित्रांनो, चटणी टाकली आता. ही माझी बहीण बघा,
पण ते तीनच डिश आहेत.
आम्ही चौथे आणलाय हा काय आपलाच आहे.
आणले ना.
ए मीठ नाही टाकत आहे.
कशा
चटणीमध्ये असतं ना ऑलरेडी, मीठ थोडं ना बोलू, फक्त सोया सॉस थोडासा असला असतं ना कोमल.
सोया सॉस होता घरी.
जा अंदा पटकन, जा जा, मी दाबतो तिथं, जा पटकन बाहेर. थोडीशी कोथिंबीर असली असती ना मजा आली असती.
गप बस.
ओके, तर झालेली आहे आपली तयार आहे बघा.
बोलो.
आता
ए अनंत आदित्यला दे, त्यांना आणले मी दोघांना.
टेस्टिंग करते माझी.
हे आणलं होतं मी पण.
बाजूनच दे ना, आता ते खाली कशाला देते?
कोणाला आणलेलंस?
राहू दे मग, एक दे त्यांना.
भाऊच्या.
मस्त आहे भया तुमच्यासाठी.
मोठी हे वाला नाही.
पकड.
हे डबे यांचे मोठे आहेत, आपण आणले एवढे एवढीसे ॲरोमेट. आत
अबे ती व्हेजिटेबल्सची
बरोबर आहे, अरोमा पावडर आहे.
मग तसं मला हा पेप्सी पण आणा.
ए पेप्सी पण आणायला सांगू ना मग.
टाइम झाला,
ही इथेच
ए
टाइम सब कम.
खायचंय.
मला पण पेप्सी पाहिजे.
सगळ्यांनाच आणलाय. बघू हा किती आहे, किती पोरं आहेत बघ जरा.
मजा येणार आहे.
हे हळूहळू कोण गो बाय काय करतं, घ्या घ्या दुसरं पण घ्या ना, डांग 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 कर, असं काय करतं.
तिकटावरती घ्यायला बरं वाटतं. 14.
मित्रांनो, व्हिडिओला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही सबस्क्राईब करशाल तर माझे इथे सबस्क्रायबर वाढणार, माझे सबस्क्रायबर वाढले फेमस होणार, फेमस झाल्यावर ते ॲटिट्यूड येणार, ॲटिट्यूड झाल्यावर ते ब्रँड्स येणार.
सागर बोलतोय गपना किती कान चावतो.
अरे पण एक वर्ष
सागर नाही बोलणार असं. सागर काय असं बोलला तू?
काय काय बोला.
नाही बोल. ए बबलू आला का? हे बघा, हे बघा आपली चायनीज म्हणजे आता ही कशी ट्रायल पॅक आहे.
ए कोणाकडे कोणाला पाहिजे?
बाय माझी ती प्लेट दे ना.
बायोची प्लेट, कोमलची प्लेट.
हम्म.
ए थांब ना, एक एक तीस तीस जी हा हा.
काय अभी भैया
ए अनुष्का, त्याच्यात पाणी ओतलंय.
ओय कोणी
हे
ए पकड.
कोणाचं आहे?
चांगलं पाणी आहे.
पण काय आहे कोण?
नाही त्यात हे समोसाचा चुरा आहे.
समोसा वाटेला. ए थांब, एक एक पास कर. ए धर अपूर आणि
पैसा.
हे थंडवाले घे ना.
सगळे तेच आहे.
राणीला दे.
हा येऊ दे. साधेत राहणार.
अनुष्का, तुला घेतली? स्वीटीला घेतली बॉटल?
काय?
चल, ठीक आहे.
स्वीटी धर, ठीक आहे.
अनुष्का, हे जर असं जरा जरी झालं
चिअर्स बॉय, चिअर्स. ऐक, एक थंडवाले आहेत ना सगळे पार्ट, कारण की एक्स्ट्रा पण आहेत ना.
एक पेप्सी घे मंदारला.
थंडेवाले आधी वाट राहत आहेत त्यांना राहू देत.
ए, कोणाला हवी आहे चायनीज भेल? राहिली आहे, झाली
माया एक माया टाक.
काय काय कुठल्या
कोणाचे?
समोसा.
दर्शन, सागरचा एक समोसा दे.
देते हा. एक चायनीज भेल राहिली आहे, घ्या.
हा टोप धर.
सो गाईज, आमचं खाऊन झालेलं आहे फायनल.
आणि ते ग्लास म्हणजे ग्लासातून
मस्त आहे. थोडंसं नॉईज पोल्युशन आहे इकडे.
अरे दे ना इथे. मंदार, जा रे जरा. हा टोप आणि ते ऋतिकला देऊन ये ना.
मंदार, मंदार. चटणी बघा, चटणी.
ऋतिक, ऋतिक.
सो मित्रांनो, आता आपलं झालेलं आहे सगळं खाऊन पिऊन, सगळं आपला कार्यक्रम आता आटपलेला आहे. हे बघा, सगळं पॅकअप, सगळं कचरा बिचरा पॅकअप गेले सगळे. थोडेफार समोसे राहिले ते मी थोडेसे बघा.
टाकायचं म्हणजे जीवावर.
सो आता हा जो ए टाकू कुठे?
टाकेल उद्या.
हा मला दे, मी पिऊन टाकेन.
हे कोमल, ह्यांना सांग ना कोणातरी बॉक्स
ए बाबूला दे, बाबूला पण आवडतो माझ्या.
अनुष्का, तुझी बॉटल.
ए, अथर्व, धर.
बाबू, एक्स्ट्रा येत आहे आपले.
समोसे किती आहेत?
जर बाबू, आपल्या तिघांमध्ये डिवाइड आहेत.
खूप आहेत गं.
3 डिवायडेड बाय 3 म्हणजे किती?
बॉटल घे.
एक एक. 3 भागिले 3 म्हणजे किती? 3. ए गुड्डूला एक दे. गुड्डू पाहिजे ना एक एक्स्ट्रा आहे पाहिजे, एक एक. अरे कधीतरी खा, घेऊन ठेव, नंतर आरामात खा ना.
आणि असं
माझ्याकडनं गिफ्ट आहे.
ए, कोमल, समोसे.
सो मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.